मुलांनो, आज आपण ए ते झेड शिकणार आहोत, पण फक्त अक्षर नाही, प्रत्येक अक्षरासोबत एक प्राणी किंवा वस्तूही शिकणार आहोत. तयार आहात ना? चला सुरुवात करूया. पहा मुलांनो, A for Apple. Apple म्हणजे सफरचंद. सफरचंद लाल रंगाचं असतं आणि खायला खूप चविष्ट असतं. B for ball. Ball म्हणजे चेंडू. आपण चेंडूने खेळतो, नाही का? निक्षी, C for cat. Cat म्हणजे मांजर. मांजर खूप गोड आवाज काढते, म्याऊ. D for dog. Dog म्हणजे कुत्रा. कुत्रा आपल्या घराचं रक्षण करतो. E for elephant. Elephant म्हणजे हत्ती. हत्ती मोठा असतो आणि त्याला लांब सोंड असते. F for fish. Fish म्हणजे मासा. मासा पाण्यात पोहतो. G for goat. Goat म्हणजे शेळी. शेळी आपल्याला दूध देते. H for house. House म्हणजे घर. आपण घरात राहतो. I for ice cream. थंड आणि गोड असते. J for jug. जग म्हणजे घडा. आपण त्यात पाणी ठेवतो. K for kite. Kite म्हणजे पतंग. आपण आकाशात पतंग उडवतो. L for lion. Lion म्हणजे सिंह. सिंह जंगलाचा राजा आहे. M for monkey. Monkey म्हणजे माकडं. माकड उड्या मारतं. N for nest. Nest म्हणजे घरटं. पक्षी घरटं बांधतात. O for orange. Orange म्हणजे संत्र. संत्र आंबट गोड लागते. P for pen. Pen म्हणजे पेन. पेनने आपण लिहितो. Q for queen म्हणजे कथेमधील राणी. R for rabbit. Rabbit म्हणजे ससा. सशाचे लांब कान असतात. S for sun. Sun म्हणजे सूर्य. सूर्य आपल्याला उजेड आणि ऊब देतो. T for tree. Tree म्हणजे झाड. झाड आपल्याला सावली आणि ऑक्सिजन देतात. U for umbrella. Umbrella म्हणजे छत्री. पावसाळ्यात आपण छत्री वापरतो. V for van. Van म्हणजे गाडी. शाळेत मुलं व्हॅनने जातात.
W for watch. Watch म्हणजे घड्याळ. घड्याळ आपल्याला वेळ दाखवतं. X for X-ray. X-ray म्हणजे एक्स-रे. डॉक्टर आपल्या शरीराचं आतलं चित्र पाहतात. Y for yak. Yak म्हणजे याक प्राणी. याक बर्फाळ डोंगरांवर राहतो. Z for zebra. Zebra म्हणजे झेब्रा. झेब्राच्या अंगावर काळे पांढरे पट्टे असतात. वा मुलांनो, आपण A for Apple ते Z for zebra इतकं सुंदर शिकलो. आता रोज आपण अक्षर म्हणताना प्राणी किंवा वस्तूंचं नावही आठवायचं. मी AI Veena, created by Selim sir. धन्यवाद.